प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार, निफाड तालुक्यातील गोंदेगाव ग्रामस्थांचा इशारा. अनेक वेळा रस्त्यावरील पुलासाठी मागणी करून देखील पुलाचे काम होत नसल्याने निफाड तालुक्यातील गोंदेगाव येथील संतप्त ग्रामस्थ शेतकऱ्यांनी येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. सदर नदीवर पूल नसल्याने विद्यार्थी व स्थानिक ग्रामस्थांचे मोठे हाल होतात. याबाबत अनेक वेळा लोकप्रतिनिधी यांच्याकडे मागणी करून देखील काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सगळीकडेच पाणीच पाणी झाले आहे. तर येथील शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांना पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. हा प्रकार एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो. यावेळी निफाड तालुक्यातील गोंदेगाव येथील शेतकरी रामभाऊ भोसले, प्रवीण नाईक, बापू कांगणे, विजू कांगणे, रामनाथ कांगणे, ज्ञानेश्वर कांगणे, किशोर नाईकसह आणखी काही शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
वरील ओळ ह्या नाल्यावरील गेल्या 3-4 वर्षापासून शेतकऱ्याचे अनुरोध हाल होऊ राहिले. जिल्हा परिषदला कायम तक्रार करून सुद्धा जिल्हा परिषद लक्ष झाला नाही. येत्या येत्या येणाऱ्या जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर गोंदेगाव गाव जर या लक्ष दिलं नाही, गोंदेगाव गाव या निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे सर्व प्रतिनिधींनी याची काळजी घ्यावी. येथील आमदार व मंत्री साहेब भुजबळ साहेब यांनी सुद्धा ह्या पुलासाठी मदत करावी अशी आम्ही विनंती करा. हा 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 रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत असल्यामुळे जिल्हा परिषदेने याकडे लक्ष द्यावे.
जळुके रोड आहे, तर या रोडवरती शेतकऱ्यांचे बरेचसे हाल झालेले आहे. रस्त्याचा आता गोंदेगावशी संपर्क तुटलेला आहे. जळुके गोंदेगाव शिवारातील लोकांचा गावाशी संपर्क तुटलेला आहे. आता कांद्याचं मार्केट गडगडलेलं असून कांदा चाळी सडतोय, तरी कांदा काढता येईना शेतकऱ्यांना, माल बाहेर काढता येईना, विद्यार्थ्यांना शाळेत जाता येईना. तर ह्या पुलाची दखल राजकारण्यांनी लवकरात लवकर घ्यावी. 25 वर्षापासून नेहमी आम्ही नेमकं आश्वासनच ऐकतोय, आश्वासनालाच बळी पडलेले ग्रामस्थ आहे. तर इथे या रस्त्याची दखल राजकारण्यांनी लवकर घ्यावी. भुजबळ साहेबांनी, भुजबळ साहेबांचे काही कार्यकर्ते असतील त्यांनी या पुलाचे येऊन पाहणी करून आणि लवकरात लवकर वरती कळवावी.
नमस्कार. आम्ही 2 महिन्यापूर्वी या पुलाची समस्या मीडियाद्वारे मांडली होती की आमच्या शेतकऱ्यांना हा पूल व्हावा म्हणून, पण कोणत्याही राजकारणी लोकांनी याची दखल घेतली नाही. त्याची आज अवस्था बघितलं तर सर्व शेतकरी वर्ग नाराज आहे, कारण आमच्याकडे 20 वर्षापासून एकच झेडपी सदस्य, 20 वर्षापासून एकच आमदार असूनही आमच्या गावचा विकास होऊन नाही राहिला. कित्येक वर्षापासून आमच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने या पुलाची मागणी करीत आहे, पण शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी, शेतकऱ्यांना माल नेण्या आणण्यासाठी हा पूल बांधला जाऊन नाही राहिले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून भविष्यात डिसेंबर नंतर या रस्त्याचं पूल जर बांधला नाही तर आम्ही गोंदेगाव ग्रामस्थ इथेच आंदोलन करू, एवढा सरकारला इशारा देतो. या पुढे.
अरे आजारी याचं नाव सांग ना, आजारी पेशंट सुद्धा न्यायला तकलीफ होऊ राहिली.
हा, नाही, बरोबर आहे.
काय करतो?